मुंबई अहमदाबाद महामार्गावर रविवारी रात्री वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे दुर्वेसवरून मस्तान नाक्याकडे पायी चालत जाणारा एक तरुण ट्रकची धडक वाचवण्याच्या प्रयत्नात पुलावरून वैतरणा नदीत पडल्याने वाहून गेला. रविवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. कैलास मढवे असं या तरुणाचे नाव असून तो डहाणूतील चिंचणी येथील रहिवासी आहे. महामार्गावर वाहतूक कोंडीत अडकल्याने वाहतूक कोंडीची माहिती घेण्यासाठी दुर्वेस गावाच्या हद्दीतील वैतरणा नदीवरील पुलावरून मित्रासोबत चालत निघाला होता. त्या विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने ट्रक आला होता. ट्रक धडक देईल म्हणून वाचण्याच्या प्रयत्नात कैलास पुलावरून वैतरणा नदी पात्रात पडला. कैलास चिंचणी गावातील आपल्या मित्रांसोबत एकविरा देवीच्या दर्शनाला गेला होता. परतीच्या प्रवासादरम्यान रविवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मुंबई अहमदाबाद महामार्गावर दुर्वेस गावाच्या हद्दीतील वाहतूक कोंडीत त्याची कार अडकली होती. वाहतूक कोंडीचे कारण जाणून घेण्यासाठी कैलास आणि त्याचा दुसरा मित्र कारमधून बाहेर निघून महामार्गावरून चालत मस्तान नाक्याच्या दिशेने निघाले. वैतरणा नदीवरील पुलावर पोहोचला असता विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने आलेल्या ट्रकची धडक बसेल या भीतीने कैलास पुलाच्या कठड्याजवळ जाण्याचा प्रयत्न करीत असताना कठड्यावरून नदीपात्रात पडला. वैतरणा नदी इशारा पातळीवर वाहत असल्याने कैलास पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर व्हाईट टॉपिंगचे काम सुरू आहे. निकृष्ट दर्जाचे काम, अनेक पडलेले खड्डे यामुळे काल रात्री साडे अकराच्या सुमारास एक भयंकर दुर्दैवी घटना घडलेली आहे. मनोर हद्दीतील दुर्वेस या पुलावरून काल काही मुलं एकविरा देवीचे दर्शन घेण्यासाठी गेले होते. तर काल परतत असताना डहाणू चिंचणी येथील ते मुलं होते. काल परतत असताना ते ह्या दुर्वेस पुलाच्या इथे आले असताना दुर्वेसच्या पुलाच्या इथे रात्री साडे अकराच्या सुमारास ट्रॅफिक जाम होती. ट्रॅफिक जाम असल्यामुळे काही मुलं चालत निघाली होती. चालत निघाले असताना त्यांना काही अंदाज आला नाही, त्यामुळे चालत असताना समोरून गाडी येणार, गाडी आली अंगावर आली होती. त्याला वाच स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यांनी बाजूला हे केलं, लेकिन परंतु अंधार होता, त्यामुळे त्या अंधारामध्ये तो मुलगा दुर्वेशच्या खाडी पुलामध्ये त्याचा पाय घसरून तो बुडालेला आहे. हे काल रात्री साडे अकराची ही दुर्दैवी घटना आहे. आपण बघू शकतात का इथे मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे, कारण दोन दिवस झाले पावसाचा जोर आहे, त्यामुळे हा मुलगा ह्या वैतरणा नदीच्या पात्रामध्ये बुडालेला आहे. काल रात्री जी साडे अकराच्या सुमारास दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्या या वैतरणा नदीच्या पात्रामध्ये कैलास मढवी हा मुलगा वाहून गेलेला आहे. तर सरकारच्या निकृष्ट दर्जाच्या मुंबई अहमदाबाद महामार्गाचे जे कॉन्क जे कॉन्क्रिटीकरणाचे जे काम आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम आहे, त्यामुळे अनेक बळी जात आहेत. ह्यावर शासन ठोस निर्णय कधी घेणार ते बघ-, बघावे लागणार आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता अरज, news police reporter, Durves. घटनेची माहिती मनोर पोलीस आणि महसूल विभागाच्या नियंत्रण कक्षाला मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी तात्काळ तिथे भेट दिली, परंतु पूरग्रस्त विभागाने दुपारच्या अकरा वाजेपर्यंत बारा तास ओलांडल्यानंतर देखील वाहून गेलेल्या तरुणाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा ते घटनास्थळी आलेच नाहीत. बारा तास उलटल्यानंतर देखील संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी पोहोचत नसतील तर न्याय कुणाकडे मागावा असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पोलिसांनी आपली भूमिका चोख बजावली, परंतु पूरग्रस्त विभाग या कामात हलगर्जीपणा केल्याचे निदर्शनास येत आहे.